नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यातील मौजे धर्माबाद गावातील देवस्थानाची जमीन जीवे ठार मारण्याची धमकी देऊन रात्रीच्या वेळेस घरात घुसून जबरदस्तीने शंभर रुपयांच्या कोर्ट स्टॅम्प पेपरवर सही घेऊन जमीन हडप करून ती जमीन बेकायदेशीरपणे विकणाऱ्या मावस सासूबाईंची मुले आणि त्या गावातील दलाल यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि प्रशासकीय विभागांना मंगल वैष्णव बैरागी यांनी साकडं घातलंय. त्यांच्या मागण्यांना न्याय न मिळाल्यास त्या संसद भवन येथे आत्मदहन करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.